मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ब्रेकिंग न्यूज आज अधिवेशनात झालेल्या तारांकित प्रश्नाच्या संदर्भात असल्यामुळे त्वरित स्पष्टीकरण करणे आवश्यक असल्यामुळे करत आहेत. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. राज्य विधिमंडळ अधिवेशनात शैक्षणिक समस्येवर तारांकित प्रश्न उपस्थित, एकनाथ खडसे, जाणून घ्या सविस्तर माहिती. मित्रांनो, बातमीचे टायटल आहे शिक्षण मंत्री वर भडकले नानाभाऊ म्हणजे एकनाथ खडसे. शाळा आणि संस्था चालकांच्या प्रश्नावरून तारांकित प्रश्न, म्हणाले इमारती विकून टाका. मुंबई राज्य सरकारच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विरोधक चांगलेच आक्रमक झाल्याचे आपणास पाहायला मिळत आहे. पहिल्याच दिवसापासून विरोधकांनी सरकारला विविध मुद्द्यावर धारेवर धरलं आहे. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात विरोधकांच्या प्रश्नांना सरकारकडून उत्तरे देण्यात येत आहेत. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे वरिष्ठ नेते एकनाथ खडसे हे आज विधान परिषद शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेवर चांगलेच भडकले आणि म्हणाले, राज्यात 14,000 अनुदानित शाळांपैकी 10,000 शाळांच्या इमारतीची दुरावस्था झाली असून त्या मोडकळीस आलेल्या आहेत आणि आल्या असल्या संदर्भात तारांकित प्रश्न एकनाथ खडसे यांनी विधान परिषदेत उपस्थित केला होता. आणि शाळेची दुर्दशा पाहता शाळेला झालेल्या नवीन इमारतीच्या बांधकामासाठी सरकारकडे पैसे नसल्याचे दिसत आहेत आणि पैसे नसल्याची माहिती मिळत असल्यामुळे एकनाथ खडसे सभागृहात आक्रमक झाले. यावेळी खडसेकडून सरकार दिवाळखोरीत असल्याची टीका करत संस्थाच्या जमिनी आणि इमारती विकून टाका आणि अशा शब्दात संताप व्यक्त केला. शिक्षण मंत्री दादा भुसेवर व्यक्त केली अशा प्रकारची खंत व्यक्त करण्यात आली. विधान परिषद बोलताना आमदार खडसे म्हणाले की राज्यभरात अलीकडच्या कालखंडात पहिलेच तर शिक्षण संस्था चालवायच्या कशा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. राज्य सरकारकडून पूर्वीच्या कालखंडात जी मदत मिळत होती ती आता मिळत नाही. 2008 पासून आतापर्यंत 100% अनुदानावर आलेल्या वेतनोत्तर अनुदान शाळांना आतापर्यंत मिळाले नाही. 15 वर्ष झाली शिक्षक भरतीच्या संदर्भात पोर्टलवर माहिती भरण्याची परवानगी आता संस्थेला ठेवली नाही. लायब्ररीयन आणि लॅब असिस्टंट भरण्यासाठी सुद्धा तुम्ही परवानगी दिली नाही. शाळामध्ये शिपाई देखील नाही. शाळेमध्ये झाडू मारण्यासाठी कोणी नाही. चेअरमनने मारायचा की हेडमास्टरने मारायचा? लॅब असिस्टंटची एक जागा ठेवली नाही तर शाळा तरी कशी चालणार? शासनाकडे जर पैसा नसेल तर अशा गोष्टी करतात असा जोरदार हल्लाबोल त्यांनी केला. खिशात नाही दाणे आणि मला म्हणा बाजीराव, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण केली. दरम्यान आताचे अधिवेशन आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, आता तरी अर्थसंकल्पात तरतूद करा, पैसे नाही, तिजोरीत खणखणाट आहेत असे म्हणतात, मग कशाच्या जोरावर तुम्ही वेगवेगळ्या घोषणा करतात? शाळांची दुरुस्ती नाही, रंगरंगोटी नाही, अशा परिस्थितीत दर्जेदार शिक्षणाची अपेक्षा शासनाकडून केली जाते आणि सगळीकडे अधिकार काढून घेतले आहेत. मग संस्था शासन जमा करून घ्या, देऊन टाका संस्थेला इमारती व जागेचे पैसे, चालवा सगळ्या शाळा, असे म्हणत खडसे संतापले असून माझ्या प्रश्नाचे उत्तर देताना शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी गुळगुळीत उत्तर दिले. आपण पोर्टलवर सगळी माहिती भरती करत आहोत. तुमच्या भागातील शाळांनाही त्यावर नोंदणी करायला सांगा, त्यांना मनुष्यबळ उपलब्ध करून दिले जाईल, असे खडसेंनी म्हणाले. याची बातमीची लिंक येथे आपण दिली आहे, ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल. करिता Active Education YouTube channel ने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.